ॐ राम कृष्ण हरी.
पाचव्या अध्यायाच्या अखेरीस ध्यानयोग प्रक्रियेला दोन श्लोकातून स्पर्श केला आणि सहाव्या अध्यायाच्या आरंभी पाचव्या अध्यायातील कर्मज्ञानयोग हा विषय पहिल्या चार श्लोकामध्ये मांडून दोन अध्याय परस्पराशी सांधले आहेत. कर्मयोग आणि ज्ञानस्थिती यांचा परस्पराशी असलेला अतूट संबंध सांगितला आहे. पुढच्या पाच सहा या श्लोकात स्वतःच स्वतःचा उद्धार करावा म्हणजे आत्मस्थिती गाठण्यासाठी स्वप्रयत्नांची पराकाष्ठा करण्यास सांगितले आहे. मात्र योग साधना सांगण्यापूर्वी भगवंत साधकांची योगासाठी योग्य अशी मनोभूमिका तयार करून घेण्यासाठी योगज्ञानी पुरुषांच्या गुणांचे वर्णन करतात. योगाचा खरा उद्देश किंवा परिणाम अद्भुत दर्शने, चमत्कार, अतिंद्रिय शक्ती हा नसून अंतःकरणाचा ज्ञानमय विकास हाच आहे, हे योगारूढाच्या लक्षणातून भगवंत सांगतात. आणि प्रत्यक्ष योग प्रक्रिया अकराव्या श्लोकापासून सुरू होते. ज्ञानदेव योगी म्हणजे कर्मयोगी आणि संन्यासी म्हणजे कर्मसन्यासी हे एकच कसे हे सांगतायत. गुणांच्या आणि अंतर्वृत्तीच्या दृष्टीनं ते एकच आहेत. दोघांच्या ब्रह्मानुभूतीत फरक नाही. स्वरूपानंद महाराज म्हणतात, करोनिया कर्मे फली अनासक्त तोची योगी, कर्मे करी यथोचित परी नाही युक्त अहंकारे. अंतरी तो नाही फलाची आसक्ती ऐसीच विरक्ती जया ठाई, ऐके पार्था तोची संन्यासी संपूर्ण निश्चय तो जाण योगीराज. साधकानं काम्य आणि निषिद्ध कर्मे करूच नयेत, फक्त विहित कर्मे करावीत. विहित म्हणजे विशेष हितकारी अशी उपासना आणि प्राप्त असलेली सांसारिक कर्तव्य कर्मे. ही कर्मे न करणारे योगीही नाहीत आणि संन्यासीही होऊ शकत नाहीत. प्राप्त कर्तव्य कर्मे न करणारा तो अक्रिय आणि उपासनेचे कर्म न करणारा तो निरग्नी. नित्य उपासना हाच अग्नी. आपण निरग्नी असता कामा नये. उपासनेचा अग्नी ईश्वर स्मरणपूर्वक असल्यामुळे तो दाहक नसतो, तर शीतल करणारा, अंतःकरण शांत ठेवणारा असतो. अशा उपासनेतून प्राप्त झालेल्या चित्ताच्या प्रसन्न शांतीत निष्काम कर्तव्य कर्मे करणाराच योगी आणि तोच संन्यासी होय. माऊली म्हणतात, म्हणून अग्नीची सेवा न संडित सांडिता सेवा, नोलांडिता जीवा कर्मरेषा, आपुल्याची ठाई आहे योग सुख, स्वभाव येते देख पंडुसुता. आणखी असं की संकल्पांचा संन्यास केल्याशिवाय कोणीही योगी होऊ शकत नाही. स्वरूपानंद महाराज म्हणतात, संकल्प निरास होतसे संन्यास द्वारा जेथे, तेथेची साचार भेटे योग सार. संकल्पांचा त्याग हे संन्यासाच्या अंतरंगाचे प्रधान स्वरूप आणि तेच कर्मयोगाचेही प्रधान तत्व आहे.
कर्मयोगाची मुख्य दोन तत्वे निष्कामता आणि निरहंकारिता. अंतःकरणाच्या निष्काम आणि निरहंकार या बाबतीत संन्यासी आणि योगी हे एकच आहे. निष्कामतेत कर्मामागील सर्व कामनिक संकल्पांचा संन्यास असतो, तर निरहंकारितेमध्ये मी कर्ता भाव किंवा मी करीन या संकल्पाचा संन्यास असतो. ज्याच्या अंतःकरणातून कामसंकल्प आणि मीपणा निघून गेला तो कर्मात असला तरी संन्यासीच असतो. कर्मयोगी असो किंवा संन्यासी, दोघांचा उद्देश ज्ञानप्राप्ती हाच असतो. त्यामुळे उद्देश आणि त्यासाठीची अंतःकरणाची योग्यता निर्माण करणं म्हणजे निष्कामता आणि निरहंकारता विकसित करणं. या दोन्ही बाबतीमध्ये कर्मयोगी आणि संन्यासी हे एकच होत. कर्मयोगी म्हणजे ज्ञानमय अवस्था विकसित करण्यासाठी कर्माने अंतःकरणाची मशागत करणारी व्यक्ती, तर संन्यासी म्हणजे ज्ञानमय अवस्था विकसित झालेली व्यक्ती. संन्यास हा शब्द गीतेमध्ये आत्मज्ञानाशी संबंधित आहे. आश्रम संन्यासाचा उल्लेख गीता इथे करीत नाही. नित्य नैमित्तिक कर्म सुयोग्य रीतीनं करणारा आणि त्याचबरोबर नामसाधना आणि ध्यान करणारा तो कर्मयोगी आहे. आणि ज्याचे अंतःकरण ज्ञानाच्या स्थितीप्रत आले आहे तो संन्यासी आहे. कर्मयोग आणि संन्यास हे एकाच मार्गाचे दोन टप्पे आहेत. अधिकाधिक ज्ञानप्रधान होत जाणे हा संन्यासाचा भाग आणि त्यासाठी अंतःकरणाची सुयोग्यता निर्माण करणे हा कर्मयोगाचा भाग. कर्मयोगानेच ध्यानयोगासाठी लागणारी चित्ताची योग्यता निर्माण होते. पण कर्मयोग्याने ध्यान केलेच नाही तर त्याला योगस्थिती प्राप्त होणार नाही. योगस्थिती म्हणजे आत्मस्वरूपी चित्त तदाकार होऊन राहण्याची स्थिती. ज्याची ही स्थिती स्थिरावली तो योगारूढ. संकल्परहित ज्याची चित्तवृत्ती झाली तो संन्यासी सुद्धा योगस्थितीत पोहोचलेला असतो. संकल्पशून्य स्थिती हेच संन्यासाचे आणि योगी पुरुषाचे रहस्य आणि साम्य आहे. संकल्प हा जीवाचा अहम आहे, तर साम्यस्थिती हा अहम नाश आहे. योगारूढ व्यक्तीने आत्मस्वरूपाचे अनुसंधान ही मध्यवर्ती गोष्ट राखून अनावश्यक वृत्तींचा उपशम करणं, प्राप्त कर्तव्य कर्म सोडून इतर कर्मांच्या नादी न लागणं किंवा त्यात न घुटमळणं आणि सांसारिक गोष्टी वाढवीत न बसता योगस्थितीतच जास्तीत जास्त काळ चित्त राखणं महत्त्वाचं आहे. कारण योगस्थिती ही अंतिम गोष्ट नसून त्यातून होणारं आत्मज्ञान ही महत्त्वाची गोष्ट आहे आणि स्वरूपानुसंधानानेच ज्ञानस्थिती विकसित होत जाते.
म्हणून स्वरूपा स्वरूपानुसंधानाचे सातत्य राखावे. विषयासक्त असणारा जसा योगी होऊ शकत नाही, तसाच कर्मासक्त असणाराही योगी होऊ शकत नाही, कारण हे दोन्हीही रजोगुणाचेच परिणाम आहेत आणि अशांतता हा रजोगुणाचा स्वभाव आहे. त्यामुळे सतत कर्मासक्त आणि अशांत चित्त योग ज्ञान प्राप्तीसाठी योग्य नाही. म्हणून योगारूढाच्या चित्तातील सर्व संकल्पांचा संन्यास झालेला असतो. प्राप्त कर्तव्य झाल्यानंतर त्यापासून निवृत्त होणं ही स्थिती ज्याला प्राप्त होत नसते तो कर्मात आसक्त असतो आणि हीच त्याची दुर्बलता त्याला साधनेवर चित्त एकाग्र करू देत नाही. कर्मासक्तीमुळे स्वतःसाठी साधनेसाठी तो पुरेसा वेळ काढू शकत नाही आणि म्हणून त्याला योग साधता येत नाही. ज्ञानदेव म्हणतात, योग पर्वताच्या पायथ्याशी यमनियमांचे अरण्य आहे, ते प्रथम ओलांडावे लागते. यम म्हणजे सदाचार करणे, तर नियम म्हणजे दुराचार न करणे. चांगल्याचा स्वीकार तर वाईटाचा त्याग. खरे बोलणे हा यम, तर खोटे न बोलणे हा नियम. अहिंसा म्हणजे दुसऱ्याला सुखावणे हा यम, तर हिंसा न करणे म्हणजे दुसऱ्याला न दुखावणे हा नियम. चांगल्या वाईटाची निवड करूनच पुढे जावे लागते. हा आहे योग पर्वताचा पायथा. यानंतर योग पर्वताची चढण सुरू होते ती आसनाने. आसन हा चढण्यातील पहिला टप्पा. आसन म्हणजे बैठक. बैठकीने हा पर्वत चढायचा आहे. ही आसनाची पाऊल वाट आहे. पाऊल वाटेने नेहमी एकटाच जातो. पाऊल वाट मधून जाणारी, जवळची आणि लवकर पोचणारी असते. बैठक नित्य होणं म्हणजे चालत राहणं. बैठक बंद की प्रगती बंद. ही आसनाची पाऊल वाट गुरुशक्तीच्या बळावर कुंडलिनी शक्तीच्या आधारे चढली जाते. आता प्राणायामाचा टप्पा सुरू होतो. प्राणायामाच्या क्रियांनी नाडी शुद्धी होत जाते. नाडी शुद्धीने सद्बुद्धी वाढीला लागते आणि दुर्बुद्धीचा ऱ्हास व्हायला लागतो. नंतर येतो प्रत्याहाराचा टप्पा. प्रत्याहार म्हणजे प्रति आहार, उलट आहार. देह आणि इंद्रिये सतत बाह्य विषयांना बळी पडत असतात. विषयांच्या आहारी गेल्यानं इंद्रिय दुर्बल होतात, पर्यायानं मनही दुर्बल होतं. परंतु बैठकीत होणाऱ्या प्राणक्रियांनी नाडीशुद्धी म्हणजे मनशुद्धी होते. शुद्ध मन सबळ होतं, ते विषयांच्याकडे पाठ फिरवतं. या टप्प्यातून पार पडणे म्हणजे तुटक्या कड्यावरून जाणे. इथे बुद्धीचेही पाय घसरतात. हा कडा मन आणि बुद्धीच्या पायांनी चढायचा असतो.
कडा निसरडा आहे, हा पार करून जाणं कठीण आहे. ही वाटचाल बाह्य देहाची नाही, अंतरंगातील आहे. मन म्हणजे केवळ कल्पना. कल्पनेनेच सगळे स्तोम माजवलेले असते. ही कल्पनेची बाधा नाहीसे करण्यासाठी सद्गुरूसारखा मांत्रिकच हवा. सद्गुरू हीच शक्तिदेवता, तिच्याद्वारेच हे दिव्य घडवले जाते. तिच्याच कृपेने हा कडा पार करता येतो. मात्र नित्य साधनेच्या अभ्यासाचे बळ लागते. त्या बळाने हळूहळू वैराग्य वाढू लागते. वैराग्याचे दृढीकरण होणे ही धारणा आहे. चित्तवृत्ती स्थिर होणारा हा टप्पा आहे. धारणा पक्की होत चालली की ध्यानाचे शिखर गाठले जाते. धारणेत अनेक वृत्ती असतात, पण त्यातील एकमेव वृत्तीवर, अहम ब्रह्मास्मीवर चित्त स्थिर होऊ लागते. हेच ध्यान. या ठिकाणी नित्य साधनाभ्यासानं अहम ब्रह्मास्मीचं स्फुरण आहे. ही स्फुरण वृत्ती जेव्हा थांबते, वृत्ती संपते, तेव्हा निश्चल समाधीत प्रवेश होतो. ध्यान स्थितीत साधन, साध्य, साधक ही त्रिपुटी असते. ती संपली की परब्रह्माशी समरस होणारी स्थिती समाधी, तिच्यात प्रवेश होतो. येथे पुढे पडणारं पाऊल थांबतं, म्हणजे नवीन वृत्ती उठत नाही, भविष्याचा विचार थांबतो, मागील वृत्ती विरून गेलेली असते, भूतकाळाचं स्मरण संपतं. आनंदरूप अशा वर्तमानात असणं ही हीच विशेष स्थिती समाधानाची, समाधीची श्रेष्ठ स्थिती. केवळ सच्चित आनंद रूपात एकरस होऊन निमग्न राहणं. अशा योगारूढाची आता लक्षणे ऐक.